हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक कथा घेऊन आली आहे, चंद्रमुखी भाग नंबर एक. सगळीकडे हिरवाई होती. त्या हिरवाईवर ती बिना चपलाच्या इकडे तिकडे फिरत होती. वरतून पडणारा बर्फ ती आपल्या हात पसरून त्याचा आनंद घेत होती. सगळीकडे बर्फच बर्फ होता. तिच्यासाठी सगळं नवीन होतं. खूप आनंदात ती इकडे तिकडे उड्या मारत होती. असेच फिरता फिरता ती जंगलात आली. तिलाच माहीत नाही काय होत आहे त्या जंगलात, ज्यामुळे ती तिकडे खेचली जात होती. ती त्या जंगलात वेड्यासारखी इकडून तिकडे फिरत होती. फिरता फिरता ती एका ठिकाणी थांबली व समोरचं दृश्य पाहून जागीच थांबली. तिच्यासमोर एक मुलगा पाठ करून उभा होता व तो तिथे शांत उभा राहून काहीतरी बघत होता. ती दबक्या पायाने त्याच्याकडे चालत जात होती. हळूहळू करत ती तिथे पोचली व तिने त्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवला. तो मागे वळून पाहणार इतक्यात तिच्या कानांना भयानक असा आवाज आला व तिने आपले कान बंद करून घेतले. पण आवाज काही कमी होण्याचे नाव घेत नव्हते. म्हणून तिने डोळे उघडले व पाहिले तर ती तिच्या रूममध्ये होती व सकाळी सकाळी अलाराम वाजत होता. काहीशा नाराजीने तिने टेबल वॉच हातात घेतला व अलाराम बंद केला व तसेच त्या घड्याळाला हातात घेऊन बोलू लागली, नेहमीचंच झालं तुझं. अगदी बरोबर वेळेवर वाजतो ना तू. तुला कधी कळणार रे मला त्या मुलाचा चेहरा पाहायचा होता. पण नाही, तुझं आपलं काहीतरी वेगळंच असतं ना का? असे म्हणत तिने घड्याळाला टेबलवर ठेवले व परत त्या स्वप्नात हरवली. का मला रोज रोज हेच स्वप्न पडतं? काय संबंध आहे माझा या स्वप्नांशी? काहीतरी नक्की, पण काय? आणि ते जंगल, त्या जंगलातला असलेला तो मुलगा मला सारखा का स्वतःजवळ ओढत असतो? उफ, काय करू मी या स्वप्नांचं? तर अशी ही या कथेची नायिका आशिका. तिला प्रेमाने सगळे आशू बोलता, जी आत्ताच अठरा वर्षाची झाली होती. जास्त अशी हाईट नाही, सावळा रंग, बारीक असे डोळे, कुरळेसे कमरेपर्यंत येणारे केस, अशी ही आशिका भोसले. ही रमाबाई भोसले व संजय भोसले यांची दुसरी मुलगी. मोठ्या मुलीचं नाव माया. मायाने आत्ताच तिचे शिक्षण पूर्ण केलंय. तसेच तिचे वडील हे नामांकित पोलीस ऑफिसर आहेत, ज्यांनी किती एन्काउंटर केलंय हे कोणी विचारही करू शकत नाहीत. तर असे चौकोनी कुटुंब पुण्यात राहत होते. आशू, ए आशू, उठली का बाळा? लवकर ये खाली. आशूची आई रमाबाई तिला आवाज देत होत्या. आलेच मम्मा, फक्त दहा मिनिट, आलीच, म्हणत आशू बेडवरून उठली व फटाफट आवरून खाली आली. मम्मा, मला खूप भूक लागली, लवकर ते जेवण. आशू, हम्म, उशिरा उठायचं, नंतर गोंधळ घालायचा, रमाबाई रागतच तिला बोलत होत्या.
चिल ग मम्मा, सुट्ट्या तर चालू आहेत ना, मग काय त्रास आहे उशिरा उठायचा? आशू, अगं उशिरा कळतं ग, पण इतक्या उशिरा? बघ घड्याळात बारा वाजले आहेत, इतक्या उशिरा उठतं का कोणी? रमाबाई म्हणाल्या. अगं मम्मा काय तू पण, मला जेवायला दे आधी, भूक लागलीये. आणि जाडी कुठे आहे, दिसत नाहीये. आशू इकडे तिकडे बघतच बोलते. ए अगं जाडी काय बोलते ताईंना ती तुझी, रमाबाई नाक फुगवत बोलल्या व तिच्या ताटात चपाती देत होत्या की त्यांचा फोन वाजला. त्यांनी चपाती तशीच तिच्या प्लेटवर ठेवली व फोन घ्यायला वळल्या, पण फोनपर्यंत पोचतच नाही की फोन बंद झाला. त्या लगेच आशिकाकडे आल्या. तेवढ्यात माया व तिचे वडील भोसले साहेब सुद्धा आले. या पप्पा, पण आत्ता अचानक कसे काय आलात तुम्ही, तेही अगदी बरोबर, आशू म्हणाली. अगं ते आम्ही बाहेर भेटलो गाडी लावताना, भोसले साहेब बोललेत. बरं, आशू म्हणाली. अहो काय झालं आहे सांगा ना, एवढं का तोंड पाडलंय तुम्ही? रमाबाईने काळजीने विचारले. अगं काही नाही ग, कळत नाहीये कसं सांगू ते, तुम्हाला खूप वाईट वाटेल ऐकून, खास करून आशू बेटा तुला, भोसले साहेब गंभीर होत बोलले. बोला ना पप्पा, काय झालंय एवढं? मायेने विचारलं. माझी परत बदली झालीये, आपल्याला जावे लागेल परत, भोसले साहेब बोलले. अहो त्यात काय झालंय, सवय आहे ना आपल्याला, दर दोन तीन वर्षांनी तर बदली होते तुमची, त्यात काय एवढं गंभीर होण्यासारखं? बरं, यावेळेस कुठं झाली बदली? रमाबाई म्हणाली. अगं ते ते नाही का देहरादून, तिकडे झालीये बदली माझी, भोसले साहेब म्हणाले. एवढा वेळ शांत बसलेली आशू जोरात किंचाळली. क क काय पप्पा, कुठे झालीये बदली? The the Dehradun? हो अगं, देहरादूनला झालीये बदली माझी, भोसले हसतच बोलले. वाह किती मस्त ना, त्या बर्फाच्या जगात आता माझं स्वप्न पूर्ण होणार, आशू म्हणाली. हम्म, मला माहिती होतं तुला असाच आनंद होईल, तुझी इच्छा आता पूर्ण झालीये. लहान होती तेव्हापासून आपला एकच की बर्फाच्या ठिकाणी चला ना पप्पा, एकच जिद्द माझ्या पोरीची, ती आज इतक्या वर्षांनी पूर्ण होणार, भोसले आनंदाने म्हणाले. ते सर्व ठीक आहे हो, पण राहायचं कुठं आहे? शिवाय आशूचं कॉलेजचंही बघावं लागेल ना, रमाबाई म्हणाली. अगं मी ठरवलंय की आशूच्या आनंदासाठी आता कायमचं तिकडेच राहायचे व आता या सारखं सारखं होणाऱ्या बदलीवर विराम लावायचा. तसेच मी माझ्या एका मित्राला सांगितलं आहे घर बघायला, तो पाठवणार आहे फोटोज त्या घराचे. शिवाय आशूच्या कॉलेजचंही काम केलंय मी, त्यामुळे तू नको काळजी करू, फक्त जायची तयारी करा, भोसले साहेब म्हणाले. बरं, तुम्ही सर्व ठरवलंय तर चांगलंच असेल की, रमाबाई म्हणाले. काय मग मुलींनो, जायचं ना देहरादूनला? भोसले हसतच बोलले. तसे माया व आशूने त्यांना मिठी मारली व एकदम बोलले, ऑलवेज रेडी. बरं चला लागा मग तयारीला, आपल्याला परवा निघायचं आहे. मलाही दहा दिवसांनी कामावर जॉईन व्हायचं आहे. चला लवकर घ्या आता आवरायला, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना भेटून या. भोसले जसे बोलले तसे माया व आशू त्यांना हो बोलत पळतच त्यांच्या रूममध्ये गेल्या.
दी किती मज्जा येईल ना त्या शहरात. कधी विचारही नव्हता केला की असे होईल. मला तर असं वाटायला लागलं की मी आत्ताच त्या पडणाऱ्या बर्फात खेळण्यासाठी किती सुंदर असेल ना ते दृश्य. नवीन कॉलेज, नवीन मित्रमैत्रिणी, सगळं नवीन. आशू एक्साइट होऊन बोलत होती. हो ना यार, चल बरं आवर आता पटापट म्हणजे होईल सगळं नीट. माया म्हणाली. हो हे काय लगेच घेते आवरायला. आशू मस्ती करत बोलली. असेच किती लवकर हे दोन दिवस संपले कळलेच नाही व त्यांची देहरादूनला जाण्याची वेळ आली. ते सगळे फ्लाईटने जाणार होते व त्यांचं सामान टेम्पोने येणार होतं. तर आशूच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक, एक वेगळाच आनंद होता. तिचं स्वप्न आता पूर्ण झालं होतं. पण तिला काहीच माहीत नव्हतं काय वाढून ठेवलं होतं तिच्यासाठी त्या देहरादून शहरात. तिच्यासोबत तिच्या सगळ्या कुटुंबांना बरेच संकटावर मात करायची होती. त्यांच्या आयुष्यातला एक वेगळाच वळण येणार होतं या नवीन शहरात. या सगळ्यांपासून अविभिन्न ते फक्त त्या प्रवासाचा आनंद घेत होते. बऱ्याच प्रवासानंतर ते देहरादूनला पोचले. भोसले साहेबांचे मित्र त्यांना घ्यायला आले होते. तुमच्या म्हणण्यानुसार मी सर्व घर स्वच्छ करून ठेवलंय. शिवाय स्वयंपाकासाठी व घरातील इतर कामांसाठी मी एक बाई सांगितली आहे. मित्रा म्हणाला. खरंच खूप केलंस मित्रा तू माझ्यासाठी. भोसले साहेब म्हणाले. अरे त्यात काय एवढं, तसंही मी माझे काम झाले की मी तुझं काम करायचो, त्यामुळे काहीच त्रास झाला नाहीये. मित्र असेच गप्पा मारत मारत ते घरी पोचले. घर कमी एक प्रकारचं बंगलाच होता. आशू, माया व रमाबाई तर घर बघतच राहिले. शेवटी घरही तसंच होतं ना. घराच्या पुढे मस्त असा बगीचा व त्यात एक चोपाळा लावलेला. त्यांना बाहेरचा परिसर बघून घर किती सुंदर असेल याची कल्पना आली होती. सर्व नंतर घरात आले तर प्रशस्त असा हॉल, त्याच्या बाजूस लागून किचन, शिवाय खाली दोन रूम सुद्धा होते. एकूण रमाबाईंना किचन व हॉल जवळजवळ बघून बरं वाटलं. जास्त धावपळ करावी लागणार नाही असं त्यांना वाटले. नंतर मग माया व आशू वरच्या माळ्यावर गेले. तेथेही मस्त तसे तीन बेडरूम होते. त्यातले एक आशूने पसंत केलं, कारण तिच्या रूमला जी खिडकी होती त्यामधून बाहेरचा बगीचा शिवाय रस्ताही दिसत होता. तर मायाने तिच्या शेजारचे रूम आवडले म्हणून तिने तिथेच आपले सामान ठेवले असे ठरवले व एक रूम तशीच गेस्टरूमसाठी ठेवावी असा विचार त्यांनी केला. एकूण घर सर्वांना खूप आवडले. तेवढ्यात राधाबाई आल्या तसे सर्व जेवायला बसले. तसे सगळ्यांनी आपली ओळख राधाबाईंशी करून घेतली. सगळे हसत मजेत जेवण करत बसले. जेवण झाल्यावर माया व आशू असेच बाहेर बगीचात फिरायला आले. दी, काय ठरवलं आहे तू, म्हणजे काय करणार आहेस आता? आशू म्हणाले. बघू, चांगल्या एखाद्या ऑफिस बघते, मग जॉईन होणार. माया म्हणाली. बरं माझं तर टेन्शन संपलं. पप्पांनी माझं ॲडमिशन करूनही घेतलंय, तेही डी आय टी कॉलेजला. किती मस्त ना? आशू म्हणाली. हो हो, पण सांभाळून हां, इथले मुलं खूप हॉट असतात.
एखाद्याने लाईन मारली किंवा चिडवलं तर रडत नको येऊस म्हणजे झालं. हा हा हा. माया हसतच बोलली. तू ना थांब, बघतेच तुला. असे म्हणतच आशू मायाच्या मागे पळतच घरात गेल्या. चंद्रमुखीचा भाग नंबर दोन बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.